नांदेडमध्ये होत असलेल्या ट्रॅफिक समस्येबद्दल माननीय SP सरांनी सूचना दिल्या होत्या की नांदेडकरांना ट्रॅफिक रूल्सच्या नियमाबद्दल माहिती द्या. त्यासाठी आम्ही ट्रॅफिक शाखा वजिराबादच्या तर्फे NCC science कॉलेजच्या NCCच्या विद्यार्थ्यांसह आपण वाहतुकीच्या नियमाचे पालन नाही केल्यास काय होऊ शकतो, काय दंड होऊ शकतो, गुन्हा होऊ शकतो, यासाठी आपण काही फलक तयार केलेले आहेत. ते फलक शहरातील मुख्य रस्त्यावर जसे की वजिराबाद चौक, ST overbridge, Kusumtai, ITI workshop, Raj colony या ठिकाणी आपण लावून नांदेडकरांना जनजागृती करत आहोत की बाबा तुम्ही जर रूल्स तोडला तर तुमच्यावर किती दंडात्मक कारवाई होऊ शकतो किंवा तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, जेणेकरून नांदेडचे ट्रॅफिक हे ट्रॅफिकमुक्त झालं पाहिजे आणि सगळ्यांनी व्यवस्थित प्रकारे आपले जे जनजीवन जगलं पाहिजे.